चैत्री यात्रेनिमित्त पंढरपूरमध्ये तीन लाखाहून अधिक भाविक येऊ लागले आहेत. दर्शनाची रांग लागली आहे आणि एक किलोमीटरपर्यंत ही रांग आहे. चैत्री यात्रेकरता पंढरपूरमध्ये तीन लाखाहून अधिक भाविक भक्त दाखल झाले आहेत. सर्वत्र हरिनामाचा गजर पाहायला मिळतोय. पांडुरंग हरी वासुदेव हरी रामकृष्ण हरीच्या जयघोषानं आसमंत दुमदुमुला दुमदुमलेला पाहायला मिळतोय. विठ्ठलाची दर्शन रांग एक किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे आणि याचाच या सगळ्याबाबतचा उत्साह पंढरपूरमध्ये पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
अवघे गरजे पंढरपुरात चालला नामाचा गजर, सदा पंढरीत हरिनामाचा गजर सुरू आहे, कारण आज चैत्री यात्रा आहे. आपण पाहत असाल विठ्ठलाची दर्शन रांग एक किलोमीटरपर्यंत पोहोचलेले आहेत. तीन लाखाहूनही अधिक भाविक भक्त पंढरपुरात दाखल झालेले आहेत. भाविक भक्तांमध्ये वारकरी संप्रदायामध्ये वारीला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे वारी दिवशी सर्व संकटावर मात करून भाविक भक्त पंढरपूरला येतात आणि हरिनामात हरवून जातात. आपण पाहत असाल सध्या दर्शन विठ्ठलाची दर्शन दर्शनरांग आपण पाहत आहे. सर्वत्र पांडुरंग हरी वासुदेव हरी रामकृष्णाचा जयघोष सुरू आहे. या भाविक भक्तांकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट मनोमन पडते, ती म्हणजे खरे सुख, शांती, समाधान, आनंद ईश्वर भक्तीत आहे. संकटातून समस्यातून मार्ग काढण्यासाठी मनशांतीसाठी एकमेव मार्ग म्हणजे हरिभक्ती. हरिभक्तीतच सर्व काही आहे हे भाविक भक्तांकडे पाहिल्यानंतर मनोमन पटतं. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.